आता कादंबरी काय धुवून राहिली? चमचा. बघा, कादंबरी चमचा धुवून राहिली. झाला चमचा धुवून? अरे, चांगला धुजा चमचा बेटा.
तिची माईनं चांगलेच नाही घासत भांडे, म्हणून ते घासू राहिली. मी चकचक घासतो म्हणते.
दे ठेवून दे बेटा. आता हा, हा, धुवून टाक मा. कादंबरी सारच धुते आता. आता कादंबरी भांडे घासून राहिली, चकचक धुते. हो, थांब ना. कादंबरी, भांडे घासतं का मा?
माय घाम पुसू राहिली व, घाम आला तिले. लय वेळची कामं करू राहिली बाई. झाडून टाकलं.
बघा, या कादंबरीनं कसे भांडे घासले पूर्ण. हं?
पुसूनही टाकलं, घरातली झाडझूड.
तेव्हा, तेव्हा कशी घासते. हे? ह्या पोरीसारखी हुशार आहे का पोरगी? ह्या पोरीसाठी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा बरं. आता बा, तिनं ठेवलं ते, आता धुवायला चालली बा. हे?
पाणी खराब करत नाही म्हटलं.
हे कशी धुवून राहिली ते कादंबरी. चांगले धुजो मा. काय दादा?